तुमचं आमचं वागणं सांगू का? बाप जर खूप दिवस आमदार असेल आणि पोराला आमदार व्हायचा असेल तर बाप म्हणतो मुगाडे बस एवढ्या बार मलाच होऊ दे. किती दाखवायचे असे आमदार तुम्हाला? आपल्याला काय गरज आहे लोकांचे कपडे धुणं? पोरग कोणाचं आहे? त्याचंच ना. पोरग कोणाचं आहे? त्याचंच आहे. पण बापाला सुद्धा वाटतंय एवढ्या बार पद म्याच भोगाव. मग मी इतकं पाहिलं माऊली, तर तुम्ही किती पाहिलं असेल? इथं बसलेले किती पाहिलं असेल, नाही का नाही? किती पाहिलं असेल? म्हणजे बापाला सुद्धा वाटतंय का माझ्या देखता माझ्यापेक्षा पोरग मोठं व्हावं? एका क्षेत्रात, एका क्षेत्रात पोराच्या देखता मीच मोठा राहा आणि मी मेल्यावर मग पोरग मोठं व्हावं असं बापाला वाटत असेल. मारुतीरायाला कसं वाटलं असेल हो? स्वतःची संपत्ती पाण्यात टाकून दिली आणि महर्षी वाल्मिकाला मोठे केलं. बाप तरी बरोबरी करू शकतो का? माय तरी बरोबरी करू शकते का? हा? जाऊ द्या, कोणती सासू कोणासाठी संपत्ती कमी ती? सुनासाठी का शेजारणीसाठी? कोणासाठी बाप्पा? सुनासाठी. पण त्या सासूला वाटतंय का जित्यापणी किल्याच्या हातात द्यावा? होय आपा, तिला तो दिसन गेला तरी ते कळकट सांदकाची चाबी इकडं तिकडं हरपण म्हणून गळ्यात करदुडा बांधून त्याला लटकाली. करदुड्याला बांधित होते त्या चाब्या दोऱ्याला आतून ठोवायची. हो, कोणासाठी संपत्ती कमी ती? सुनासाठी. पण आपल्या देखता मरायच्या आधी सून मालकीन व्हा त्या सासूला तरी वाटत का? कसं वाटलं असेल मारुती राहायला? कसं वाटलं असेल मारुती राहायला? सगळी संपत्ती समुद्रात टाकली आणि वाल्मिकाची संपत्ती मोठी व्हावा. हे संतांचे उपकार आहेत महाराज, हे संतांचे उपकार. पुन्हा एक मुद्दा मांडतो तुमच्या पुढे, त्रास देणार नाही, टाइमच्या आधी शकंदान सोडणार नाही आणि पुढेही जाणार नाही. कशाला तुम्हाला त्रास देऊ, पाप लागेल ना मला. विठाला विठाला विठाला. एका बाईला 7 पोरी झाल्या, 7 मुली. जरा आमची माझी तिकडची गिरगावची भाषा आहे, मला शुद्ध बोलता येते ना. का नाही बोलता येणार मला शुद्ध? पुराण वाचिता येते, शास्त्र वाचिता येते, वेद वाचिता येते, मग शुद्ध बोलता यायचं नाही का? पण मला माहिती आहे तुम्ही घनानं नीट होईना तर सोनाराच्या मुचकुनीनं का होता?
घन कशाला असतो माहिती आहे का बाप्पा? कुऱ्हाडी शेवटायला, पासा शेवटायला, लोखंड ताप पातळ करायला. आणि सोनाराचा हातोडा, नथीचा दांडा, अंगठी मोठी करायला. ते केवढा असतो महाराज, एवढा एवढा. मग घनानं नीट होत नाहीत ते, सोनाराच्या हातोड्या नीट होते का? मग ते अशा प्रकारे बरं का, आणि मग त्या ठिकाणी बरं का. आणि तुम्हाला काय सांगू, कीर्तन सांग काय सांगतो सगळ्या, काय सांगतो चोंबाळू चोंबाळू मारायला आपलं. मला माहित होतं हे धोरणाच्या पलीकडच गेलेला खेळ आहे. हो. एका बाईला काय किती झाल्या? 7 मुली झाल्या, पोरी झाल्या, कन्या झाल्या, एकच शब्द आहे. राजानं सांगितलं 8व्या बारीस पोरग पाहिजे. काय त्या राजाला विकृती निर्माण झाली का माहित. तसा राजा चांगला होता, त्याचं नाव होतं जयतपाल नावाचा राजा. जयतपाल नावाचा राजा. मुलीशी आदर असला पाहिजे, आदर असला पाहिजे. तुम्हाला एक सांगू का सोपी भाषा? पुराणामध्ये आपशिंगेकर काका राजाला जर सुरुवातीला मुलगी झाली तर बापाचं नाव येईल असं मुलीचं नाव देत होते. द्रुपद राजाला मुलगी झाली, नाव काय ठेवलं? द्रौपदी. द्रुपद राजा कोण्या प्रांताचा राजा होता? पांचाळ नरेश. तिला नाव काय दिलं? पांचाली. काय नाव होतं? कुंती भोज राजाला मुलगी झाली, नाव काय ठेवलं? कुंती. काय आदर्शवाद होता हो आपल्या भारत देशामध्ये, किती आदर्शवाद होता, किती आदर्शवाद. म्हणून मुलींकडे चांगलं बघत जा. 5 तरुणांना प्रश्न विचारले, तुमचं जर लग्न झालं तर? ते म्हणले बरं होईल. तुला नाही मदत घेता, तुझं अजून बरंच राहिले. आपशिंगे आमच्या सेवेत होता त्या दिवशी, तो सेवादारी फार विद्वान आहे, पण उच्च शिक्षित आहे. त्याच्यातले दोघं म्हणले महाराज आम्ही बायडाटे पाहुण्याला टाकू टाकू बेजार आहेत, पण अजून कोणाचं येत नाही आमंत्रण. बरं तुमचे लग्न झाले, म्हणले हो. लग्न झाल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला मुलं व्हावं की मुली? त्याच्यातले एक दोघ जण धोरणाच्या पलीकडे होते ना, ते म्हणले महाराज आम्हाला पोरच व्हावे. पण त्याला माहीतच नव्हतं हे धोरणाच्या किती पलीकडे गेला गिरगावकर. त्याला वाटलं हे असं कीर्तन करतो म्हणजे लई चोंबाळ आहे का नाही, त्याला माहीतच नाही किती रगिले. जगात जर्मनी, भारतात परभणी, परभणीत गिरगाव चरबटे. तिथलं एक होते, हे पोते होते. त्या दोघायला मी म्हणलं आकलीचे कांदे कर तुम्हाला, तुम्हीच्या सारख्या नालायकानं सगळ्यांनाच पोरं व्हा जर अपेक्षा केल्या तर तुमच्या पोरायचे लग्न मेंढ्या संग लायता का, शेळ्या संग लायता का? मुली लागतील का नाही? का गुरुवारी रामदेव बाबांच्या आश्रमात पाठीता तुमचे पोरं?
कन्येविषयी प्रेम असावं, मुलीविषयी प्रेम असावं. पहिली बेटी, एक जुना शब्द होता तूप रोटी, आणि पहिली बेटी धनाची पेटी. पहिली बेटी धनाची पेटी, पहिली बेटी तूप रोटी. तुम्हाला एक सांगू का, माझ्या वाचनातल्या 23 राजांचं नाव जर चंद्रसूर्य तोपर्यंत झळकीलं असेल तर ते पोरीनंच झळकीलंय. पांचाळ नरेशाचं नाव धृष्टद्युम्नानं नाही झळकिलं. त्याचा अजून एक दुसरा मुलगा होता, त्याचं नाव घरी गेल्यावर पाठ करा, गुत थोडं घेतलं सगळं सांगायला. दोन मुलं होते पांचाळ नरेशाला, त्यांनाही झळकिलं. पांचाळ नरेशाचं नाव द्रौपदीने झळकिलं. नुसत्या पांचाळ नरेशाचं नाही, पांडवाईचं सुद्धा नाव महाभारताच्या इतिहासात कोरलं असेल चंद्र सूर्य तोपर्यंत. हे द्रौपदीची क्रिया आहे. कशामुळे सामान्य समजिता तुम्ही, कशामुळे साधं समजिता तुम्ही? पण राजा म्हणे आठव्या वेळेस मुलगा पाहिजे. कर्मनो गहनो गती. माऊली, मुलगा किंवा मुलगी कोणाच्या बापाची जहागिरी नाही, हे वैद्याच्या हातात नाही, हे नियतीच्या हातात आहे. नियतीच्या हातात आहे, तुमच्या आमच्या हातात नाही, नियतीच्या हातात आहे. आणि कर्मनो गहनो गती त्यावेळेस त्याला, त्या राणीला मुलगीच झाली, राजाला मुलगीच झाली. राणी रडू लागली. तर राणीचं बाळंतपण करणारी एक सामान्य स्त्री होती, सामान्य. आता बाळंतपण करणारी बाई काय ती अशी कोट्याधीश थोडी असती, असती ना. कोणती? डॉक्टरीन. तिला गायनिक म्हणतात, गायनिक, गायनिक. हो, आता तुम्हाला ते गायनिक शब्द नाही करायचा, कळलं? साधी माणसं आहेत का तुम्ही? हो. प्रसूती तज्ञ नाही कळणार, डिलिव्हरी तज्ञ कळतो, कारण इंग्रजांचा पगडा बसलेला ना आपल्यावर, आपल्याला आपली भाषा कळत नाही, ते कळतोय. सुईन, दाई सुईन पुराणाची भाषा आहे, साध्या विचाराची, साधी गरीब असती बाई ती. आणि टोकाला गेलेल्या गायनिक वैद्यकीय क्षेत्रातल्या प्रसूती तज्ज्ञ डॉक्टरला किंवा डॉक्टरणीला तिच्या हाताखाली सुद्धा सुईनच असती भरके कामं करायला. ती फक्त सांगते असं कर, तसं कर, हे कर, ते कर, अमकं कर. सुईन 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 साधी बिचारी. आता तुमच्या वेगळ्या भाषेत तिला नर्स म्हणावं लागेल, पांढरे कपडे घातलेले नर्स, सिस्टर वगैरे वेगवेगळी नावं बदलली ना आता.
मग ती राणी रडत असताना त्या सुविनीनं, त्या दावीनं विचारलं, कारण तिला बांगड्या नसतात ना, जिला बांगड्या नसतात तिला कोण म्हणायचं? दाई. तुम्ही काय काय घालीत नसते, खेड्यातल्या घालतात म्हणा, शहरातल्या घालीनच, त्याला असं मुंग्या डसल्यावानी होतंय. हो, ज्या बाईला बांगड्या घाला वाटत नाही तिनं एक काम करायचं, नवऱ्याला घालायच्या, गळ्या शपथ. मग काय नाही, पुण्य येत असते, नवऱ्याने केलेलं अर्ध बायकून येत असते, त्याच्यामुळे नवऱ्याला घालायचं, पप्प्याच्या बापाला घालायच्या, काहीच हरकत नाही, काही पाप लागत नाही, काय नाही तुम्हाला, काय नाही, काय नाही, काही विषय नाही. हो, फक्त तुम्हाला कोण्या नरकात टाकावं हे देवाला सुधारायचं नाही, इतकं मात्र होईल. बांगडी हातात असली पाहिजे, नका जास्त घालू, एक दोन असावा, आपलं नियम आहे. दाईला नसतात मात्र बांगड्या. चला, दाईने विचारलं, राणी साहेब का रडता? काही नाही म्हणले, मुलगा पाहिजे होता, तुम्ही हिला जन्म दिला, हिच्याविषयी वाईट नाही म्हणे, अशा 50 मुली झाल्या तरी मला दुःख नाही, पण हिच्या बाबांना, माझ्या मालकाला मुलगा पाहिजे होता. जाऊ दे, होईल नाही म्हणजे आम्ही दोघी वाचत नाहीत का? राजानं सांगितले तुम्हाला जर मुलगी झाली तुला आणि तिला पाण्यात सोडून दिली. दाई हुशार होती, गरीबाची बाई, ती म्हणली काय काळजी करू नका, मी तुमच्या दोघीचं मरण वाचिते. आणि त्या पोरीला स्नान घातलं, आईच्या जवळ दिलं, दूध पाजलं तिला, सगळं त्यांना काय त्या बाळांतीला पथ वगैरे देते जेवायला, ते सगळं दिलं. आणि रातच्या प्रधानजीचं दार वाजिलं आणि त्यांना सांगितलं जाऊन सांगा मुलगा झालाय. पाय दाईनं आगाऊपणाच केला, राजाला सांगितलं तुम्हाला मुलगा झाला. तितक्यात राजा तेवढ्या रातच्या 2 वाजता प्रधानाला म्हणतो, उद्या ज्योतिष शास्त्र प्रवीण त्या परिसरात एक महात्मा होते, त्यांना जाऊन सांगा उद्या माझ्या मुलाचं जातक कर्म आहे, ज्योतिष्य बघायचंय, त्याचं भविष्य बघायचं. दाईला वाटलं हे हिचकून टाकतंय. आणि ते का साधा ज्योतिष्य करा होता का? ते का आताच का? तुमची रास इथून, मी सांगतो इथून आणि तुम्ही ऐका तिथून, असा ज्योतिष्य करा असेल का ते? हा, तू तर स्ट्रॉबेरी तोडायच्या कामी नाहीस, तू तर ऊस तोडायच्या कामी नाहीस, कसा ज्योतिष्य करा असेल तू त्या काळात? बाईने विचार केला, घरी बसल्या बसल्या मुहूर्ताचा काळ सांगितला की तीळ कुठे आहे, जाप कुठे आहे, बिल्वदळ कुठे आहे, कसा रंग आहे, डोळी कशी आहे, बसल्या बसल्या सांगत होती. अशी जातक कर्म वर्तवणारी या भारत देशाला लाभलेली विद्वान अशी काही मंडळी होती, त्याच्यापैकी तो एक होता. रात्री जाऊन दार वाजले, काय ग दाईचं आमच्याकडे काय का? काही नाही म्हणजे महाराज, राजाला मुलगी झाली, पण मी राजाला जाऊन सांगितलं मुलगा झालाय, नाही जर म्हणलं मुलगा तर राणी आणि ती मुलगी मरते, या दोघांचे प्राण वाचण्यासाठी मी खोटं बोलले. त्या ज्योतिष्यकारानं सांगितलं बाई आता तुमच्यासाठी खरं बोलावा तर मला गाढव राजा बशील. ती म्हणली कसं करायचं ठरवा, पण तुम्ही तुमचं ठरवा. सकाळीच गेली, राजाला सांगितलं राजा तुम्हाला मुलगा झाला, फार सुंदर आहे, पण अडचण एक आहे. राजाला घाम सुटला, कसली अडचण आहे? काहीच अडचण नाही म्हणजे त्याचं लग्न होस तर तुम्हाला पाहता येत नाही. राजा म्हणला मरूस तर पाहत नाही, पण झालाय ना, हो म्हणजे काय हरकत नाही, तुम्हाला पाहता येत नाही, ठीक आहे, म्हणजे नाही पाहायचं. आणि इकून या ज्योतिषकारानं त्याच्या आईला सांगितलं, हे बाई तुला मुलगी झाली, दाईनं शहाणपणा केलाय, याला मुलाचे कपडे घाल. तेव्हापासून पोरी पोराचे कपडे घालायला लागले. त्याच्या अगोदर घालीत नव्हता बरं. तेव्हापासून अडचण होती ना कधी कधी, एसटीत बसल्यावर कोणाला जे हरी घालावं तेच कळत नाही. मी एका पोरीलाच रामराम घातला, ती म्हणली थोत्तरच पोरी, मी मुलगी आहे. म्हणलं, बाई मला काही कळलं नाही, पोरायचे कपडे तुझ्या अंगावर, ही फॅशन झाली. तेव्हापासून मी असं कोणाला बी रामराम घालीत नाही. हा विचारपूर्वक उघं डोकं लावूनच घालायचं, असं नाही घरड मी येरी सांगायलो, माझ्या गोळ्या संपल्या तोय असं व्हायला. तुम्ही चांगले हसायले खसखस पिकल्या. आणि मग.